येळकोट येळकोट जय मल्हार. बघा, रविवारच्या दिवशी आम्ही खंडोबाला गेलो होतो. मठातून आमच्या श्री समर्थांच्या गाडी होती. पहाट 5 वाजता इथून निघालो आम्ही. 9, 8:30, 8:45 वाजता पोहोचलो आम्ही गडावर. बघा, इथं रविवार असल्यामुळं खूप गर्दी होती. आमची सगळे 55-60 सीटं होती. बघा, इथं अग्नी पेटलेली आहे. हे बघा, मुख्य मंदिर आहे खंडोबाचं. खूप गर्दी होती. आम्ही लाईनी लाईनी लावून दर्शन घेतलं. हा बघा नंदी. लोक कानात बोलतात, त्यांचं काय म्हणतात मला नाही सांगता येते, पण हे बघा, ही लाईन लागलेली होती इथं. बघा, ही माझ्या मागं सगळी एवढी लाईन आहे. असे गोल गोल फिरून मग पूर्ण आतमध्ये जाऊन दर्शन भेटलं आम्हाला. हे बघा, माझ्या मागं पण तुम्हाला गर्दी दिसत. हा पुढून मी कॅमेरा धरला आहे आता. खूप मस्त दर्शन झालं तसं म्हणायला आमचं. बघा, आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, हे भानुबाईचं मंदिर आहे. हे मंदिर आपलं मेन मंदिर आहे का, त्याच्या खालच्या बाजूला मंदिर आहे भानुबाईचं. हे लोकांना माहीत नव्हतं. हे बघा, आता आमचा हा इथं कार्यक्रम झाला. रुद्राभिषेक होता आमचा मठातून. इथं कार्यक्रम बिक्रम समजला. हा सभोवतालचा परिसर दाखवतो तुम्हाला. हे बघा, एवढी लोकं होती रुद्राभिषेकला. हा जो हॉल आहे, या हॉलमध्ये आमचा रुद्राभिषेक होता. जागा नव्हती आतमध्ये, बाहेरच बसलो. बघा, बाहेरचं दृश्य तुम्हाला दाखवतो. आतमध्ये प्रसाद बिसाद चालू आहे कार्यक्रम. आता थोड्याच वेळा प्रसादाला चालू होईल कार्यक्रम. बघा, परिसर कसा मस्त आहे एकदम. बघा, एवढी सगळी लोकं ही प्रसादाला जमलेली आहेत. बघा, इथं प्रसाद वाटप चालू होतो. आतमध्ये येऊन आम्ही प्रसाद घेतला. बघा, आता तुम्हाला दाखवतो पुढच्या भागामध्ये. बघा, इथं हा एवढं सगळं जो दिसतंय का तुम्हाला गर्दी, सगळी प्रसादासाठी गर्दी आहे. प्रसादामध्ये खिचडी भात होता आणि गोड शिरा होता. प्रसाद मस्त होता. मी 2 वेळा घेतला प्रसाद. बघा, एवढी लेडीज होती, जास्त करून लेडीज जास्त होती.